नमस्कार मित्रांनो, माझ या यूट्यूब चॅनलमध्ये मी स्वागत करतो. मागच्या पिरियडला आपण पाहिलं होतं बघा व्यापार खात्याचा नमुना, त्याची आखणी आपण बघितली होती, त्याच्यामध्ये कोणकोणते पद्धत असते पण बघितले होते. या पिरियडला आपण पाहणार आहोत नफा तोटा खात्याचा नमुना. तर नफा तोटा खात्याचा नमुना सुद्धा म्हणजे त्याची आखणी सुद्धा ते व्यापार खात्याप्रमाणेच करायचे असते. वरती लिहायचं संस्थेचे नाव, नंतर नफा तोटा खाते, काय लिहायचं संस्थेमध्ये यांच्या पुस्तकात नफा तोटा खाते आणि इथं 31 मार्च 2000 रोजी संपणाऱ्या वर्षाकरिता सेम आखणी करायची असेल. विवरण राशी, राशीचे दोन रकमा सुद्धा तुम्ही लिहू शकता, एक पण दोन लिहू शकता तुम्ही. विवरण राशी. व्यापार खात्यामध्ये जो नफा किंवा तोटा असतो, ढोबळ नफा किंवा तोटा, तो आपण नफा तोटा खात्याला स्थलांतरित करत असतो. मग व्यापार नफा तोटा खात्या नावे साईडले जर कधी शक्यतो कधी नसतेच, परंतु कधी जर व्यापार खात्यामध्ये ढोबळ तोटा आला असेल तर तो आपण नफा तोटा खात्याच्या नावे बाजूला स्थलांतरित करतो. म्हणून पहिले लिहिलो आपण इथे येतो ढोबळ तोटा व्यापार खात्यावरून स्थानांतरित. त्यानंतर येणार आपण वेतन ऑब्लिक पगार, त्यानंतर वेतन व मजुरी. पाहिजे लक्षात द्या, वेतन आणि मजुरी असं जर पद दिलं असेल तर ते नफा तोटा खात्यामध्ये जाते, परंतु जर पहिले मजुरी असेल नंतर वेतन असेल तर ते जाते व्यापार खात्यामध्ये. म्हणजे वेतन मजुरी असेल नफा तोटा खाते, मजुरी वेतन असेल तर व्यापार खात्यामध्ये. नंतर भाडे व कर, त्यानंतर विद्युत खर्च, त्यानंतर असतो टेलिफोन खर्च, त्यानंतर छपाई व लेखन सामग्री, नंतर प्रवास खर्च, त्यानंतर संपत्तीवर घसारा, त्यानंतर बँकिंग शुल्क, त्यानंतर करमणूक खर्च, एवढं लिहून घ्या आणि याचा एक स्क्रीनशॉट काढून घ्या, नंतर लिहून घ्या तुम्ही. नंतर मी पासून तुम्हाला पुढे सांगतो. करमणूक खर्च पण झाला आपला, याचा स्क्रीनशॉट काढून घ्या. पुढे बघा काय आहे. दुरुस्ती व नूतनीकरण, त्यानंतर कर्जावरील व्याज, त्यानंतर किरकोळ खर्च, त्यानंतर वाहन भत्ता, वाहन व्यय असेल तर व्यापार खात्यात जाते, पण वाहन भत्ता असेल तर नफा खात्यामध्ये जाते. त्यानंतर आगीमुळे किंवा चोरीमुळे किंवा अपघातामुळे मालाचे नुकसान, त्यानंतर वखारभाडे, भविष्य निधी योगदान, भविष्य निधी योगदान असेल तर नफा खात्यामध्ये जाते. फक्त भविष्य निधी असेल तर हे ताळेबंदाच्या देयता साईडला जाते आणि भविष्य निधी गुंतवणूक असेल तर हे संपत्ती साईडला जाते. मोफत नमुना वाटप, त्यानंतर कमिशन, कसर, जाहिरात, त्यानंतर भत्ते, विविध भत्ते, हे पण लिहून घ्या. नंतर पुढे पण याच्यानंतर आहे स्क्रीनशॉट काढायचा. झालं लिहून. आता पुढे विक्रीवर वाहतूक खर्च, विक्रीवरील वाहतूक खर्च, विक्री खर्च, बुडीत कर्ज, निर्यात कर, त्यानंतर सामान्य खर्च, व्यापार खर्च. व्यापार खर्च हा जो खर्च आहे हा नफा तोटा खात्यात येतो, पण जर सामान्य खर्च दिलेला असेल, विविध खर्च दिलेला असेल तर अशा वेळेस हा व्यापार खर्च व्यापार खात्यामध्ये जातो. तुम्हाला याच्यावरती एक नवीन व्हिडिओ बनवणार मी, त्यात तुम्हाला सांगतो. वैध खर्च, त्यानंतर व्यावसायिक खर्च, त्यानंतर बँक शुल्क, त्यानंतर कायदेशीर खर्च, त्यानंतर स्थिर संपत्तीवर तोटा, शुद्ध भांडवल पहिले भांडवल येते, बाकीच्या नंतर तुम्हाला सोडताना सांगा. आणि शुद्ध नफा दोन पार्टनर्स कधी याच्यामध्ये हा शुद्ध नफा आपण पार्टनर्सना डिस्ट्रीब्यूट करतो, म्हणजेच भागीदारांना तो वाटून देतो त्यांच्या नफाच्या प्रमाणामध्ये. पुढे जातो तो राहुल सांगतो भागीदाराच्या भांडवल खात्याला स्थानांतरित, भा भा खा का, भागीदारांच्या भांडवल खात्याला स्थानांतरित. हे झालं नफा तोटा खात्याच्या नावे साईडला जे आपण पहिले बदलले हे ते दोन दिले ते आणि हे. आता आपण बघू नफा तोटा खात्याच्या जमा साईडवर काय काय असते. तर सर्वप्रथम ढोबळ नफा, जो व्यापार खात्याचा ढोबळ नफा निघतो तो आपण इथं ढोबळ नफा किंवा सकल लाभ सुद्धा म्हणतात. हा आपण व्यापार खात्यावरून स्थानांतरित करत असतो. त्यानंतर बघा काय काय असते मध्ये, तर प्राप्त कमिशन, प्राप्त कसर, प्राप्त व्याज, प्राप्त लाभांश, त्यानंतर प्राप्त भाडे, त्यानंतर इतर किरकोळ खर्च उत्पन्न किंवा प्राप्ती, इतर किरकोळ प्राप्ती, त्यानंतर स्थिर संपत्तीवर नफा, त्यानंतर लास्टला येते शुद्ध तोटा जर झाला असेल तर हा सुद्धा आपण भागीदारांच्या भांडवल खात्याला स्थानांतरित करतो आणि शेवटी आपल्याला प्रॉब्लेम आपण क्लोज करतो. बघा, आपलं लक्षात येईल, नफा तो व्यापार खात्यामध्ये झालेला शुद्ध नफा, सॉरी ढोबळ नफा हा आपण नफा तोटा खात्याच्या जमा साईडला स्थानांतरित करतो. आणि जर व्यापार खात्यात ढोबळ तोटा झाला असेल तर तो नफा तोटा खात्याच्या नावे साईडला स्थानांतरित करतो. त्यानंतर सर्व खर्च लिहून झाल्यानंतर जर व्यापार खाते नफा तोटा खात्याची जमा बाजूची बेरीज ही नफा तोटा खात्याच्या नावे बाजूच्या रकमेपेक्षा जास्त असेल, याचा अर्थ हे इकडची रक्कम जास्त असेल, इकडची रक्कम कमी असेल, तर तेव्हा शुद्ध नफा निघतो, तो आपण नावे साईडला लिहितो आणि हा भांडवल खात्याला किंवा चालू खात्याला स्थानांतरित केला जातो. त्या याचा तो फरक आहे. हा इकडचा सपोज इकडे इकडे जर 2 लाख आले असतील, इकडे जर 1,50,000 आले असतील, तर दीड एक 50,000 रुपये हा नफा होतो. हा नफा आपण भागीदाराच्या भांडवल खात्याला त्यांच्या नफा तोटा प्रमाणामध्ये स्थानांतरित करतो. परंतु एखाद्या वेळेस काय होते, नावे साईडची रक्कम जास्त असते, जमा साईडची रक्कम कमी असते, अशा वेळेस शुद्ध तोटा होतो. हा तोटा सुद्धा आपण भागीदाराच्या भांडवल किंवा चालू खात्याला स्थानांतरित करत असतो. अशा प्रकारे आज आपण नफा तोटा खात्याचे प्रारूप पाहिले. त्यामध्ये काय असतं बघा, पहिले संस्थेचे नाव त्यांच्या पुस्तकामध्ये, नफा तोटा खाते 31 मार्च डॅश रोजी संपणाऱ्या वर्षाकरिता. त्यानंतर ही जमा बाजू तुम्हाला माहीत आहे, ते मागच्या वर्षीपासून शिकत आलेले आहात. आणि नाय बाजू असते. जमा बाजूला आपण सर्व उत्पन्न येत असतो, नाय बाजूला सर्व खर्च येत असतो. अशा प्रकारे आपण आज नफा तोटा खात्याचा प्रारूप बघितलं. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ताळेबंदाचे प्रारूप बघणार, त्यानंतर आपण समाज सोडवायला सुरुवात करू. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्याच वर्गमित्रांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना अकाउंटच्या संबंधित असणाऱ्या सर्व त्यांच्या अडचणी असतील दूर होतील. धन्यवाद.